तर इथे Ahmednagarमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी बघायला मिळाली. श्रीगोंद्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभेत जोरदार पाऊस झालेला आहे. सुजय विखेंच्या प्रचारात सभेत अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र चांगली तारांबळ उडालेली. आपण दृश्यांमध्ये बघतोय, डोक्यावरती खुर्च्या घेऊन सगळ्या नागरिकांना उभं राहावं लागलं. सभेला आलेल्या नागरिकांनी डोक्यावर खुर्च्या घेतलेल्या आहेत पावसापासून बचाव होण्यासाठी. भाजपा नेते हर्षवर्धन पाटील आणि सुजय विखेंचं भर पावसात सुद्धा भाषण सुरू होतं.
गेले 45 दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार अशा जिल्ह्यामध्ये जर सुजय दादा तुम आगे बढ़ो. शेख मोहम्मद महाराजांना स्मरून सांगतो, गेले 45 दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार अशा जिल्ह्यामध्ये.
यानंतर.